Organic mahiti YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला सांगणार आहे लाडकी बहीण या योजनेबद्दल माहिती. ऑनलाईन अर्ज बंद करण्यात आलेले आहे मित्रांनो. ऑनलाईन आपल्या मोबाईलहून अर्ज बंद करण्यात आलेले आहेत. CSC सेंटरवर अर्ज बंद करण्यात आलेले आहेत. जरी तुमच्या कागदपत्रामुळे एखाद्या लाडक्या बहिणीचा जर अर्ज भरायचा राहिला असेल तर त्यांनी आपल्या अंगणवाडी सेविकेकडे संपर्क साधावा आणि तुम्हाला जर फॉर्म भरून घ्यायचा असेल तर तुमच्या तालुका अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. तालुक्यामध्ये जे आपला डिपार्टमेंट नेमलेलं आहे त्यांच्याशी जाऊन संपर्क साधावा व त्यांच्याकडे ऑफलाईन पद्धतीने आपला अर्ज भरून देण्यात यावे. 30 सप्टेंबर पस्तोर यांची शेवटची तारीख आहे अर्ज भरण्याची, तरी पण तात्काळ हे अर्ज भरून सबमिट करण्यात यावे. एखाद्या डॉक्युमेंटमुळे जर लाडक्या बहिणीचा अर्ज भरायचा पेंडिंगमध्ये पडला असेल तर ते ऑनलाईन होऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये फ्रॉड होत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.